प्रत्येक वेळी दुसऱ्याच्या वागण्याचा कीस का पाडत बसायचा? समोर आपला मित्र आला, जोरा जोरावर हसल, काय म्हणतोस, कसा आहेस? अरे हा फारच आनंदात दिसतो. हसलं जरा, हा काय मला हसतो की काय? हसलं नाही, आज हसला पण नाही, नुसतंच बघितलं, बघितलंच नाही, न बघताच पुढे गेला. अरे प्रत्येक ठिकाणी काय कारण असेलच का? अनेक वेळा गोष्टी सहजपणे घडलेल्या असतात, त्याच्यामध्ये काही कारण नसतं, पण आम्हाला ते कारण शोधण्यामध्ये इंटरेस्ट असतो. असं का? मी असं म्हणत बावळ्यासारखं अजिबात नाही. बी स्मार्ट ओनली, स्मार्टच असा. पण प्रत्येक वेळेला काथ्याकूट किती करायचा आणि मुख्यत्वे त्याच्याशी नाही आपण आपल्या बराबरी करत राहतो. ती व्यक्ती न बघता निघून गेली समोर समोरून, की निघून आम्ही इकडून बस पकडली किंवा taxi पकडली, गाडीत बसलो, एक तासा प्रवासामध्ये आमच्या मनात तोच विचार राहतो. मग त्याच्या भविष्याची आणखी negative गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. प्रत्येक गोष्टीला एवढं महत्त्व देण्यासारखं आहे का, हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे. त्यामुळे होतं काय शेवटी की ज्या गोष्टीला महत्त्व द्यायला पाहिजे त्या गोष्टीला आपण महत्त्व देऊ शकत नाही. त्या मनामध्ये एवढे विचारांचे कल्लोळ चालू असतात आणि त्या मनुष्याची कोणाची प्रतिमा सुद्धा आपल्या मनामध्ये नीट तयार होत नाही. प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचा एवढा बारकाईने विचार करण्याची आवश्यकता काय, कशासाठी? काही कारण नसतं. आपण आपल्या मनात नीट तपासून बघा की आपण जेवढ्या गोष्टीवर विचार करतो दिवसभरामध्ये तेवढा विचार करण्याची खरंच गरज आहे का? नसते.